तुम्ही देवासारखा असं समजा ज्ञानोबा नाव ठेवा, तुकाराम ठेवा, रामदास स्वामी ठेवा, तुम्ही असं समजा की mahadev ठेवा, तुम्ही देवासारखा कसंही नाव ठेवा, मला काही प्रॉब्लेम नाही. पण आचरण जर देवासारखं नाव ठेवत असेल ना तर आचरण देवासारखाच राहायला पाहिजे. नाव ठेवून काही फायदा होत नाही. आचरण सांगते ना, या पूजामध्ये भगवंतानी सार्थक करण्यासाठी काय मला दोन शब्द दिलेले आहे, नीती आणि नियम. काय? नीती आणि नियम. नीतीमध्ये तुम्ही कितीही कष्ट करा, नीतीमध्ये कितीही कष्ट करा मायबाप, कितीही तुम्ही करोडपती नाही अबजपती राहा, पण जेव्हा आपण कष्ट करतोय ना, आपण सांगतोय हे पूजा केली, हे दान केलं, ते पुण्य कमावलं, हे केलं, ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्महत्या, ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्महत्या. ब्रह्महत्या ती कोण आहे माहिती? ब्रह्महत्या कोण आहे माहिती नाही? मी सांगतो, जेवढं भगवान शिव आणि शक्तीने प्रदान केलेलं आहे, मी प्रत्येक वेळा सांगतोय, शिव आणि शक्ती माझे मस्तकमध्ये आहे आणि पांडुरंग माझे हृदयामध्ये आहे. लोकांनी मला प्रश्न असा केला होता की महाराज तुम्ही का असं सांगतात? ते महाराज का सांगतात की जेव्हा भगवान शिवाच्या तिसरे नेत्रवरती त्रिनेत्री धारा आहे भस्मची, आणि ती धारा कोणते कलर मध्ये आहे सांगा बरे? कोणते? पांढरे. भस्म पांढरा असतो, बरोबर ना? आणि ते तिसरे डोळावरती उघडतो तेव्हा तिसरा डोळा कसा असतो? लाल. आणि तापट होतो तेव्हा अग्नी प्रकटतो तेव्हा पितांबर होतो, बरोबर ना? का चुकीचं बोलतोय? तर भगवंत काय सांगतोय की बाळा, जी तुझी आई आहे, मला जन्म देणारी आई पृथ्वीवरती भागी आहे आणि जन्म देणारा माझा पिता बुद्धी आहे, असे त्यांचे दोन नाव आहे. पण जे व्यक्तीने जे कर्तव्यामुळं मला उत्पन्न केलं ते देव आहे शिव आणि शक्ती. बाळा, जी तुझी आई आहे ही पांढरे वस्त्र घालते. बाळा, ही पांडुरंग परमात्माची सखी बहीण आहे. पांडुरंग परमात्मा कोण होतो माझं? कोण होता मग? होता ना? सांगते, जगामध्ये एक मामा असा असतो की रात दिवस कन्यादान असो काही असो, मामा लय पळतोय, माझे पुतणे असे, माझे नातू असे, माझे हे असे, मुलं असे, बरोबर का नाही? आणि एक मुलासाठी मामा सदैव परमेश्वराचे उपर असतो. म्हणून मायबाप, मी प्रत्येक व्यक्तीला सांगतोय की पांडुरंग परमात्मा माझे हृदयमध्ये आहे.